नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे अंगणवाडी सेविकांसाठी, ती म्हणजे 5605 अंगणवाडी सेविका यांना मिळणार एक रकमी लाभ. तो लाभ कसा मिळणार आणि कशा पद्धतीने मिळणार याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासून सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ मिळणार आहे. यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये 1 लाख रुपयापर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतींना यांना प्रत्येकी रुपये 75,000 रुपयेपर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेबद्दल राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिनांक 1 एप्रिल 2022 पासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एकरकमी लाभ एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी दिलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत ह्याला मान्यता आलेली आहे. आता हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक 30 एप्रिल 2024 मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास व याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतलेला आहे. त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एकरकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असेही मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.